महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस अहिल्यानगरमध्ये गटातील पहलवानामध्ये सर्वात वादळी आणि चर्चेची कुस्ती झालेली आहे. पहलवान हनुमंतपुरी विरुद्ध चंद्रशेखर गवळी, जे की धुळे जिल्ह्याला मला वाटते पंचवीस वर्षानंतर सुवर्ण पदक मिळालेलं आहे त्यांच्या माध्यमातून आणि बुलेटचे मानकरी झालेले आहेत. कारण ह्या कुस्तीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जात आहे, कारण अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन सुवर्ण पदकाचे मानकरी असणारे पहलवान हनुमंतपुरीवर विजय मिळवणं खूप सोपं नव्हतं, परंतु चंद्रशेखर गवळीने आपल्या मेहनत कष्टाच्या जोरावर ते यशस्वी करून दाखवलेले. पहलवान, काय सांगाल, हनुमंतपुरीवर विजय मिळवणं तुमच्यासाठी कशा दृष्टीनं बघताय?
हनुमंतपुरी हे मला खूप सिनियर पैलवान होते, त्यांना खूप अनुभव होता, पण मी पण खूप मेहनत केली होती आणि ते माझे म्हणजे एक प्रकारे मी बी ते मामासाहेब कुस्ती संकुलात होतो, तर म्हणजे मला सिनियरच पैलवान होते ते, पण त्यांना हरवलं, मला खूप आनंद झाला त्याचा.
तुम्ही मामा साहेब मोहोळ कुस्ती केंद्रात होता, त्यामुळे तुम्हाला त्यांच्या कुस्तीबद्दल काय डाव वगैरे त्या काही गोष्टी जे प्रॅक्टिसमध्ये असतात ते माहीत होतं काय?
हा, त्यांची कुस्ती मी बघितलेली होती, त्यांच्या भरपूर कुस्त्या पाहिलेल्या आहेत. ते जास्त करून पाय कापा आकडी मारायचे ते, मग त्याच्यावरच मी थोडाफार अभ्यास केला होता आणि त्या हिशोबाने मी कुस्ती केली आणि जिंकलो.
शहाऐंशी के जीमध्ये विजेत्या पहलवाना प्रत्येक गटामध्ये सुवर्णपदक विजेत्यांना बुलेट आहे, तर द्वितीय क्रमांकांना स्प्लेंडर, तृतीय क्रमांकांना सोन्याची अंगठी आहे, रिंग आहे. तर पहलवान, तुम्ही बुलेटचे मानकरी ठरलात, काय गाडी चॉईस केलाय काय, त्यात कोणत्या कलरची वगैरे काय
हा, आता ते जसे आयोजकवाले आपल्याला जी चॉईस करून देतील आपण त्या पद्धतीने बुलेट घेऊ. ब
काय वाटते घरी घरच्यांची प्रतिक्रिया काय होती? आई
घरचे भरपूर खुश झालेले, थोडे भावूक झाले, माझी मम्मी रडत होती थोडीफार, आनंद अश्रू झालते.
आनंद अश्रू.
परत मोठ्या भावाची बी खूप मेहनत होती माझ्या मागं. परत हे माझे कोच आहे संजय पाटील सर, परत हे मोठे बंधू आकाश भाऊ परदेशी यांनी खूप मला मार्गदर्शन केलेले आहे तसं, आणि त्या हिशोबाने मी आज इथपर्यंत पोचलेलो आहे. तसंच आर्मी सेंटर कर्नल म्हणून आहे विकास भाऊ बाबर, त्यांचं पण मला मार्गदर्शन होत राहतं. ते जम्मू काश्मीरला आर्मी सेंटरला आहे, तर ते मला मार्गदर्शन करत राहतात. त्यांचे त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत, आई वडिलांचा आशीर्वाद.
किती कुस्त्या काढाव्या लागल्या तुम्हाला?
मला टोटल पाच कुस्त्या झाल्या फायनलपर्यंत.
सर्वात चांगली कुस्ती कोणती वाटली?
सर्वात चांगली कुस्ती हनुमान भाऊ यांच्यासोबतच झाली. बस ते
पर वस्ताद, काय सांगाल आज यांच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याला किती वर्षानंतर मेडल मिळाले?
पंचवीस तीस वर्षानंतर गोल्ड मेडल लागलं. त्याचं प्रॅक्टिसमध्ये सातत्य, प्रॅक्टिस करण्याची ताकद होती, ते एकनिष्ठ होता प्रॅक्टिस संघ, त्यामुळे त्यांना जे गोल्डचे दावेदार होऊन गेला.
पहलवान, तुमचे आईवडील आलेत का या ठिकाणी आज?
भाऊ आलाय, मोठा भाऊ, माझा भाऊ आलेला आहे फक्त,
यांचे सख्खे मोठे बंधू आहेत आणि काय सांगाल भावाच्या माध्यमातून
मोठे बंधू आहे माझे.
माझा भाऊ अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिकपणे सातत्याने प्रॅक्टिस करतो.
मेडल मिळालंय?
त्याच्याबद्दल आम्हाला खूप त्याचा अभिमान वाटतो. आणि मागं त्याला इंजुरी झाली असल्यामुळे तो थोडा खचला होता, पण आम्ही त्याला सपोर्ट केला की इंजुरी चालू असते क्षेत्रामध्ये, तू परत उठ, परत प्रॅक्टिस कर, चांगली प्रॅक्टिस कर, चांगल्या कुस्त्या कर. त्याच्यामुळं त्याचं पण खूप मेहनत आहे आणि आमचं तर त्याला मार्गदर्शन आहे, कायम राहील. आणि पुढच्या वाटचालीस त्याला चांगल्या शुभेच्छा देतो. त्यांनी चांगली तयारी करावा आणि आपल्या धुळे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून द्यावी अशी पूर्ण धुळे शहराची इच्छा आहे. त्याच्यावर प्रे प्रेम करणारे खूप आहे धुळे शहरामध्ये.
नक्कीच. आणि त्यांच्यासोबत गावातले मंडळी आहेत, हे पहलवान पण दिसतात. आणि काय सांगाल, आज तुमच्या जिल्ह्याला मेडल मिळालंय?
आमच्या जिल्ह्याला धुळे शहरातून शेखर गवळी या पंचवीस तीस वर्षानंतर गोल्ड मेडल घेऊन पूर्ण धुळे शहरात जल्लोषाचं वातावरण काल फटाके फोडून केलं करण्यात आलं.
अरे वा वा. तुम्ही कुस्ती बघितलेली का? होताय का तिथं कुस्ती बघताना शेवटी?
त्याच्या कुस्तीला चेरपला कायम मीच राहतो, <laughs> त्याच्यामुळे मी कायम चेरपला असतो आणि कायम मार्गदर्शन करत राहतोच कुस्तीचं.
तुम्हीच होता. हा हा. हृदयाचे ठोके पण तुमचे वाढत होते का? कारण की कुस्ती ती वादळी होती, हनुमंतपुरीवर विजय मिळवणं खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो. हनुमानपुरी पैलवान लई जुना आणि चांगला मल्ल असून सलग मेडल असतं त्यानं त्या भाऊंना आणि सिनियर पैलवान आहे महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात नाव आहे.
बरोबर.
आणि एक युवा मैल पैलवान म्हणून खेळत असताना आम्हाला थोडंसं छातीचे ठोके वाढत होते, पण शेखर गवळीच्या प्रॅक्टिसला त्याला अनुभव आहे. सोबत प्रॅक्टिस केल्यामुळं ते पण अनुभव होतो आणि कुस्ती पण माहिती होती की आकडी मारता हे ते त्याच्या त्याच्यावरनं तो विजय हासिल केला.
नक्कीच मंडळी, पहलवान शेखर गवळी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या जिल्ह्याला मेडल मिळालेला आहे, त्यामुळं जिल्ह्या सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं पण कौतुक आहे. धन्यवाद. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर दोन हजार पंचवीस आज फायनलच्या कुस फायनलच्या कुस्त्या झाल्या. काल सत्तावन्न के जीच्या फायनलच्या कुस्त्या झाल्यात. परत एकदा कोल्हापूर जिल्ह्याचा दबदबा कुस्ती क्षेत्रामध्ये होता आणि आहे ते दाखवून दाखवले. हे जे पहलवान आहेत, विजेते पहलवान आहेत, पाठीमागे बघू शकता एक नंबरच्या सुवर्णपदक विजेत्या पहलवानांसाठी बुलेट गाडी आहे, दोन क्रमांका क्रमांक दोनच्या पहलवानासाठी स्प्लेंडर आहे आणि क्रमांक तीनच्या पहलवानासाठी सोन्याची रिंग आहे. तर यासोबत आपले सत्तावन्न के जीमध्ये सुवर्णपदकाचे मानकरी ठरलेले पहलवान आहे. पहलवान, नाव काय तुमचं?
माझं नाव वैभव पाटील.
कुठल्या याच्यात सराव करताय तालमीत?
मी इथं एस आयमध्ये असतो आहे सरावाला आणि आर्मीत आहे मी.
बर, आर्मीत आहे.
एस आयमध्ये अग्निवीरनं भरती आहे आणि आर्मीत आहे.
आणि कोणत्या जिल्ह्यातनं खेळलात?
कोल्हापूर जिल्ह्यातनं खेळूया.
माती, मॅट.
मॅटवरनं.
बरं, आता तुमच्याबद्दल ऐकलं की बऱ्यापैकी सर्रास कुस्त्या तुम्ही दहा झिरो असं काढलात. किती कुस्त्या काढाव्या लागल्या तुम्हाला?
मला कंटिन्यू पाच कुस्त्या झाल्या माझ्या, सगळे दहा झिरो झाले.
काय गुणफलक होते? एकही म्हणजे असं गुणफलक इकडं तिकडं नाही.
नाही नाही, सगळे दहा दहा झिरो कुस्ती.
कोणती प्रेक्षणीय वाटली कुस्ती तुम्हाला?
कुस्ती तशी कोणती एवढी नाही वाटली प्रेक्षण, सगळ्या एकतर्फे झाल्या.
बरं बरं, मॅटवरनं खेळलाय
हां, मॅटवरनं खेळ.
तर नक्कीच कौतुकाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला बक्षीस तर माहीत असणार आहे, बुलेट आहे, त्यातलं काय चॉईस केलाय का, रंग कोणता घ्यायचा काय?
अजून काय चॉईस केलं नाही, आता शोरूमला गेलो चॉईस करणार.
बर, कसं वाटते? भारी वाटते ना बुलेट मिळाली?
हा हो, भारी वाटतं बुलेट मी.
क्रमांक तीनचं बक्षीस असणार आहे पहलवानांसाठी, सोन्याची रिंग असणार आहे. किती ग्रॅमची रिंग असणार आहे पहलवान?
काय एवढं माहीत नाही, अर्धा तोळ्याचे आहे.
बर, अर्धा तोळ्याची रिंग आहे. परंतु तुम्ही अपेक्षेप्रमाणे तुम्हाला वाटलं होतं का आपण बुलेट जिंकावं, आणि पण यावर समाधान मानावं लागले? जे काय आपली चुका झाली, काहीतरी आपण कमी पडलो, ते काय पुढील कुस्ती स्पर्धेमध्ये कशी सुधारणा करा?
तयारी चांगली करून चांगली तयारी करायची.
नाव नाव काय आपलं, कुठे सराव करताय
नाव रोहित रघुनाथ पाटील, कोल्हापूर. ए एस आयमध्ये प्रॅक्टिस करतो, आर्मी.
तुम्ही पण?
हां.
अरे वा, नक्कीच दोघांचे कौतुक आहे. पहलवान सूरज अस्वले, बरेच जण म्हणतात की सूरज अस्वले नंतर मला म्हणतात तुमचं भाऊ बंद आहेत का, तर पहलवान सूरज अस्वले मला वाटते बऱ्याच वेळेस सुवर्ण पदकाचे मानकरी. कितवं सुवर्ण पदक आहे तुमचं महाराष्ट्र केसरीला?
महाराष्ट्र केसरीला हे माझं पहिलं सुवर्णपदक आहे. ह्याच्या आधी माझं सिल्वर होतं महाराष्ट्र केसरीला कोथरूड अधिवेशनमध्ये. मागच्या वेळी काही इंजुरीमुळे मी खेळलो नव्हतो थर्डची बाऊट, मागच्या वेळी इंजुरी झाली होती पायाला.
एकसष्ट के जीचे मानकरी आहेत, बुलेटचे मानकरी, आणि बुलेट त्यांना मिळणार आहे. बक्षीस वितरण कधी असणार आहे?
आज संध्याकाळी
हां, किती कुस्त्या कराव्या लागल्या?
पाच कुस्त्या कराव्या लागल्या फायनलपर्यंत.
आणि तुम्ही बाणग्याला सराव करताय का कुठं?
मी सह्याद्री कुस्ती संकुल वारजे माळवाडी या ठिकाणी सराव करतो, विजय काका बराटे यांच्या मार्गदर्शनाखाली.
हां हां, बरं. तुमच्या माध्यमातून कोल्हापूरला सुवर्ण पदक मिळालंय, पहलवानाच्या माध्यमातून मिळालेलं आहे. काय सांगाल, जिल्ह्याचा वर्चस्व कुस्ती क्षेत्रामध्ये परत तुम्ही सिद्ध करून दाखवलात.
कोल्हापूर जिल्ह्याचं दरवर्षी चॅम्पियनशिप असतेच, पण ह्या वर्षी देखील माती आणि मॅट विभागात दोन्ही विभागात कोल्हापूर जिल्ह्याला चॅम्पियनशिप शंभर टक्के येईल.
आता सांगायचं गेलं तर सूरज अस्वले आणि स्वरूप जाधव यांची कुस्ती जी होती ती दोन तीन या फरकानं काहीतरी होती, आणि शेवटच्या टप्प्यामध्ये पहलवान सूरज अस्वलेने विजय मिळवलेला आहे. स्वरूप, काय सांगाल की जास्त काय फरक नव्हता, एक गुणाचे कमतरता होती, काही सेकंदामध्ये तुम्ही यशस्वी होण्याच्या थोडं काठावर आलात, काय सांगाल?
काय सिनियर आहेत दादा, सूर्य दादा, त्यासाठी कुस्ती करून चांगलं भारी जादा लागतो, ताकद अनुभव जादा असल्यामुळे.
ताकद, अनुभव त्याचा काय? आधी किती कुस्त्या केल्या, कोणत्या प्रेक्षणीय होत्या कुस्त्या?
प्रेक्षणीय एकच कुस्ती होती.
तरी पण तुम्हाला स्प्लेंडर मिळणारच आहे, पाठीमागं बघू शकता. काय घरी आता ही बातमी कळाली का तुम्ही विजेते, किंवा घरी बघत होते लाईव्ह?
बघत होते लाईव्ह.
गाव कोणतं तुमचं? काय दर्याची वडगावला.
दर्याचे वडगाव.
आणि सराव कुठे करताय?
सराव राशिवडे.
राशिवडेला. तर राशिवडेला सराव करतात पहलवान. तर अशा पद्धतीने या पहलवानांचा विजय मिळालेला आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याला त्यांच्या माध्यमातून मेडल मिळालेलं आहे. पुढील वाटचालीसाठी या सर्व पहलवानांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.